प्रश्न आहे, महाराष्ट्र कृषी विभागाचे नवीन ब्रीद वाक्य काय आहे? उत्तर आहे, शाश्वत शेती, समृद्ध शेतकरी. पुढील प्रश्न आहे, MPSCच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे श्री विवेक भीमन्नवार. पुढील प्रश्न आहे, पोर्ट ब्लेअरचे नवीन नाव काय? उत्तर आहे श्री विजयपुरम. पुढील प्रश्न, पश्चिम बंगाल सरकारने कर्मश्री योजनेचे नाव बदलून काय ठेवले आहे? उत्तर आहे महात्मा श्री. पुढील प्रश्न, T20 क्रिकेटमध्ये एकाच सामन्यात सर्वाधिक विकेट्स घेणारा खेळाडू कोण ठरला? उत्तर आहे सोनम येसी. हा भूतान देशाचा खेळाडू आहे. त्याने एकूण 8 विकेट्स घेतले आहेत. पुढील प्रश्न, समुद्रावर बांधलेला भारतातील पहिला काचेचा पूल कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तमिळनाडू, कन्याकुमारी येथे. पुढील प्रश्न, 2025चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला. 2025च्या जागतिक विमानतळ क्रमवारीत कोणता विमानतळ अव्वल स्थानावर आहे? उत्तर आहे चांगी विमानतळ, सिंगापूर येथे. प्रश्न, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणी जिंकला आहे? उत्तर आहे बानू मुश्ताक, त्यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथासंग्रहासाठी. पुढील प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते ब्राह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती युनिटचे उद्घाटन कोठे झाले? उत्तर आहे लखनौ. पुढील प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्याने स्वतःचे उपग्रह प्रक्षेपित करण्याची घोषणा केली आहे? उत्तर आहे आसाम. तर आसाम राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? हेमंता बिस्वा शर्मा. पुढील प्रश्न, नामिबिया देशाच्या पहिला महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे नेतुम्बो नंदी नदेत्वाह. तर नामिबिया देशाची राजधानी ही विंडहोक आहे. पुढील प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष आहेत? उत्तर आहे 47वे. पुढील प्रश्न, 2025च्या खो खो विश्वचषकात महिला व पुरुष गटात कोणत्या देशाने विजेतेपद जिंकले? उत्तर आहे भारत. 13 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत भारतातील नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी मैदानावर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने पहिली पॉलिमर बँक नोट बाजारात आणली आहे? उत्तर आहे ओमान. पुढील प्रश्न, 97व्या ऑस्कर 2025 पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला? उत्तर आहे अनोरा. पुढील प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स 2025मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? उत्तर आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोठे बांधण्यात येत आहे? उत्तर आहे उत्तराखंड. पुढील प्रश्न, आयफा अवॉर्ड 2025मध्ये कोणत्या चित्रपटाने सर्वाधिक पुरस्कार जिंकले? उत्तर आहे लापता लेडीज. पुढील प्रश्न, केंद्राच्या धर्तीवर राज्यात ई नाम योजना, ई नाम योजनाचे फुल फॉर्म काय? तर उत्तर आहे ई नॅशनल ॲग्रिकल्चरल मार्केट. पुढील प्रश्न, 2025चा Time Person of the Year पुरस्कार कोणास देण्यात आला? उत्तर आहे the architect of AI. AIचे शिल्पकार या संकल्पनेला Time Person of the Year पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न, रॉकेट मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर आहे के सिवन.
पुढील प्रश्न, नुकतेच नासाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? उत्तर आहे जेरेड इसाकमॅन. पुढील प्रश्न, IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा विदेशी खेळाडू कोण आहे? उत्तर आहे कॅमेरून ग्रीन. 25.20 कोटी रुपयाला त्याला KKR संघाने खरेदी केले आहे. पुढील प्रश्न, सुलतान अझलन शाह हॉकी कप 2025चा विजेता कोण? उत्तर आहे बेल्जियम. उपविजेता भारत. पुढील प्रश्न, सध्या BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे मिथुन मनहास. पुढील प्रश्न, युनेस्कोचे नवीन महानिदेशकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे खालिद अल एनानी. पुढील प्रश्न, नुकतेच कोणत्या देशात 12,000 वर्षानंतर हेली गुब्बी ज्वालामुखीचा विस्फोट झाला आहे? उत्तर आहे इथिओपिया. पुढील प्रश्न, कोणत्या देशाच्या वैज्ञानिकांनी कॅन्सरला डिकोड करण्यासाठी AI tool ऑन्कोमार्क विकसित केले आहे? उत्तर आहे भारत.